दोन हजार पन्नास ए आयच्या जगात आपलं स्वागत आहे. Future of life with artificial intelligence. नमस्कार मंडळी, AI कट्ट्यावर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण time travel करणार आहोत. डोळे बंद करा आणि माझ्यासोबत एक प्रवासात चला. आपण टाईम मशीनमध्ये बसून थेट झेप घेणार आहोत साल दोन हजार पन्नासमध्ये. एक असं जग जिथे ए आय फक्त एक टूल नाही, तर आपल्या रोजच्या जीवनाचा एक अनिवार्य भाग बनलेला आहे. शाळा कशा असतील? दवाखान्यांमध्ये डॉक्टर की रोबो? वाहतूक व्यवस्था किती वेगळी असेल? आणि नोकऱ्या? आपल्याला अजून काम असेल का? चला करूया एक कल्पना विलसित पण माहितीपूर्ण सफर. ए आयने घडवलेलं दोन हजार पन्नासचे जग. भविष्यातील शाळा, ए I classroom. दोन हजार पन्नासमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याजवळ असेल एक ए I learning बडी, एक वैयक्तिक शिक्षण सहाय्यक. शिक्षकांची भूमिका काय असेल? मार्गदर्शक म्हणून भावनिक आणि नैतिक शिक्षण देणारे. विद्यार्थी क्लासमध्ये नाही, तर ए आर व्ही आरमधून जगभरातल्या शाळांशी थेट जोडलेले असतील. उदाहरण, पुण्याचे विद्यार्थी थेट फिनलँडच्या वर्गात व्हर्च्युअली बसून शिकतोय. आणि मग परीक्षा त्या रिअल टाईम प्रोजेक्ट आणि ए I assisted ऑब्झर्वेशनवर आधारित असतील. शिक्षण म्हणजे पाठांतर नव्हे, तर सर्जनशीलतेचा शोध. दवाखाने आणि आरोग्यसेवा, तेव्हा AI डॉक्टर्स आणि रोबो-सर्जन असतील. रुग्णांना ओळखणारे स्मार्ट वेअरेबल, जे आजार होण्याआधीच इशारा देतील. ए I system आजाराचं निदान करेल फक्त दहा सेकंदात. ॲक्युरेसी जवळपास नव्याण्णव टक्के असेल. पण मग सर्जरीचं काय? सर्जरी होईल रोबोटिक हातांमधून, ह्युमन सर्जनच्या मार्गदर्शनाखाली. गावात, ग्रामीण भागात व्हर्च्युअल ए I specialist येतील, जे डॉक्टरांच्या अनुपस्थितही उपचार देतील. औषध वैयक्तिक डी एन एवर आधारित. वन साईज फिट ऑल औषध इतिहास जमा होतील. म्हणजे औषध आता एकाच साच्यातील न राहता प्रत्येकाच्या डी एन एनुसार खास तयार होतील. म्हणजे एकच गोळी सगळ्यांना लागू होणार नाही. भविष्यातील वैद्यक प्रिव्हेंटिव्ह आणि पर्सनलाइज्ड असेल. त्यानंतर वाहतूक व्यवस्था, ड्रायव्हरच नाही. दोन हजार पन्नासमध्ये शहरात ड्रायव्हर असलेली गाडी ही एक लक्झरीज अँटिक असेल. वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ए आयद्वारे नियंत्रित. ट्रॅफिक जाम आणि अपघात जवळपास नाहीसे होतील. फ्लाईंग टॅक्सी आणि हायपरपूल येतील. शहरादरम्यान प्रवास दहा पट जलद होतील. स्मार्ट रस्ते, जे गाड्यांशी संवाद साधून त्यांची दिशा आणि वेग स्वतःच ठरवतील. गाड्या स्वतःच जागा शोधून पार्क होतील. वाहतूक म्हणजे तणाव नव्हे, तर वेळ वाचवणारी सोय असेल. नोकऱ्या आणि कामाचं स्वरूप, ए आय सहकारी असेल. रुटीन आणि कंटाळवाणी कामं पूर्णपणे ए आयकडे सोपवलेली असेल. माणूस फक्त स्ट्रॅटर्जी, इमॅजिनेशन आणि इमोशनल इंटेलिजन्ससाठी राहील. नवीन नोकऱ्या तयार होतील. ए आय संग्राहक, जुन्या डेटावरून नव्या ए आयची निर्मिती करणारे. Synthetic life designer, A I रोबोटसाठी व्यक्तिमत्व तयार करणारे. AI Therapist, माणूस आणि ए आय यांच्यातील नातं सांभाळणारे. अशा नोकऱ्या असतील. कामाची जागा घर, कॅफे, समुद्रकिनारा, पर्वत, कुठूनही, कधीही.
नोकऱ्या म्हणजे वेळ घालवणं नाही, तर प्रॉब्लेम सोडवणं आणि इनोव्हेशन असेल. रोजचं जीवन, ए आय घरात आणि मनात. घर म्हणजे इंटेलिजंट स्पेस, जो तुमच्या सवयीनुसार स्वतः बदलत जाईल. फ्रीज सांगेल, दूध संपलाय, आणून घे. लाईट्स, फॅन, ए सी सगळं तुमच्या मूडनुसार चालेल. ए I friends जे भावनिक संवाद करतील, संघर्षात साथ देतील, पण धोकेही असतील. प्रायव्हसी, ओव्हर डिपेंडन्सी, नैतिक निर्णयावरील निर्णय. स्मार्ट जीवनात माणुसकी टिकवणं ही खरी कसरत असेल, कारण तेव्हा माणसाला फार कमी किंमत असेल. मग दोन हजार पन्नास स्वप्न की सावधानतेचा इशारा? दोन हजार पन्नासमधील ए आय जग जरी सायफाय सिनेमासारखं वाटत असलं तरी ती फक्त कल्पना नाही, त्याचं बीज आजच पेरलं जातंय. ए आय हा भस्मासूर ठरू शकतो जर आपण तो न समजून वापरला तर, पण तो वरदहस्तही ठरू शकतो जर आपण त्याला योग्यरित्या वापरला तर. म्हणूनच तंत्रज्ञान फक्त वापरू नका, तर समजून घ्या, विचारपूर्वक जबाबदारीने वापरा. हलक्यात घेऊ नका. दोन हजार पन्नास तुम्हाला बघायला मिळणारच आहे. विचार करा आणि सांगा, दोन हजार पन्नासमध्ये तुम्हाला काय वाटतंय? जग बदलेल? कोणती गोष्ट तुमचं आयुष्य सर्वात जास्त बदलेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ए आय कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू भविष्याच्या पुढच्या सफरीसाठी. तोपर्यंत शिकत राहा, विचार करत राहा आणि हो, स्वतःला अपग्रेड करत राहा. धन्यवाद.